नाथ संप्रदाय हे एक ऊर्जा केंद्र आहे. ज्यांना नाथ संप्रदायाचा अनुभव आहे असे भक्त किंवा साधक इतर मार्गात शक्यतो प्रवेश करत नाहीत. आज नवनाथांची शक्ती अडीच हजार वर्षापासून कार्य करते आहे. या भूतलावर सर्व देवदेवता ह्या नाथांच्याशी एकरूप करून असून कार्याशी एकरूप आहेत. ज्या कोणा भक्तांना अशा नाथ संप्रदायातील अद्वितीय शक्ती अनुभवायची असेल किंवा अद्वितीय सेवा भक्ती घ्यायची असेल अशांनी हे शक्तिपीठाचे कार्ड आपल्या उपासनेत धारण करावे, जेणेकरून कमीत कमी कष्टामध्ये नाथभक्ती आणि नाथशक्ती यांचा अनुभव प्रत्येक साधकाला निश्चित येईल. या कार्ड धारणेसाठी जात पात धर्म पंथ कशाचीही आवश्यकता नसून फक्त एक मानवता धर्म, माणसाने माणसाने माणसासारखे वागावे, प्रेमाने वागावे असा संदेश देणारा धर्म, असे हे कार्य नाथपंथांनी अडीच हजार वर्षापूर्वी सुरू केले व ते कार्य आपण सर्वांनी मिळून पुढे नेऊया. यासाठी या शक्ती कार्याची गरज आहे व प्रत्येकामध्ये भक्ती आणि प्रेम हे एकरूप व्हावे यासाठी आपण करीत असलेले उपासनेमध्ये हे कार्य समाविष्ट करून घ्यावे. जय साई दादा.